नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनानिमित्त सूत्रसंचलन. चला तर मग. नमस्कार. ज्ञान, समानता आणि स्त्री शिक्षणाचा दीप प्रज्वलित करणाऱ्या, अंधाराशी लढत प्रकाशाचा मार्ग दाखवणाऱ्या क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या प्रेरणादायी कार्यक्रमात उपस्थित आदरणीय प्रमुख पाहुणे, मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजचा हा दिवस केवळ जयंती साजरी करण्याचा नाही, तर सावित्रीबाईंच्या विचारांना आत्मसात करण्याचा आहे. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत. समाजातील रूढी, परंपरा, विरोध आणि अपमान यांना न जुमानता त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत मुलींसाठी शाळा सुरू करून समाज परिवर्तनाची मशाल पेटवली. त्यांचे संपूर्ण जीवन हे संघर्ष, त्याग आणि समाजसेवेचे जिवंत उदाहरण आहे. मित्रांनो, ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या या महान विभूतीच्या स्मरणार्थ आता आपण दीपप्रज्वलन पार पाडणार आहोत. त्यासाठी मी विनंती करते की आदरणीय प्रमुख पाहुणे, आमच्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक यांना मी विनंती करते आणि उपस्थित मान्यवरांना दीपप्रज्वलनासाठी मी मंचावर येण्याचे नम्र आमंत्रण देत आहे. मित्रांनो, दीपाच्या उजेडात आजचा हा कार्यक्रम अधिक तेजस्वी झाला आहे. ज्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली आहे अशा सर्व मान्यवरांना तसेच सर्व पाहुण्यांचे आम्ही इथे मनपूर्वक स्वागत करत आहोत. सन्मान म्हणजे केवळ शब्द नव्हे, तर कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्याचा एक सुंदर क्षण असतो. आता मी विनंती करते की आदरणीय पाहुण्यांच्या सत्कारासाठी आमच्या शाळेचे श्री यांना मंचावर येण्याची विनंती करते. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा तसेच या कार्यक्रमामागील भूमिका, उद्देश आणि कार्यक्रमाची संकल्पना आपल्यासमोर मांडण्यासाठी मी आदरणीय श्री सो यांना कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी विनंतीपूर्वक आमंत्रित करते. विद्यार्थी हेच उद्याचे समाज निर्माते आहेत. सावित्रीबाई फुले यांच्या विचारांवर आधारित आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आता आपल्या शाळेतील काही विद्यार्थी आणि काही विद्यार्थिनी यांना आमंत्रित करणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम इयत्ता विद्यार्थ्यांनी स्टेजवर यावे. सावित्रीबाई फुले यांचे जीवन म्हणजे अन्यायाविरुद्धचा लढा होता. स्त्री शिक्षणावर बंदी असताना त्या पुस्तकांची वही घेऊन शाळेकडे निघाल्या. रस्त्यात अपमान, शेण, दगड सहन केले, पण शिक्षणाचा दिवा विझू दिला नाही. त्या केवळ शिक्षिका नव्हत्या, तर समाजसुधारक, कवयित्री आणि मानवतेच्या पुरस्कर्त्या होत्या. विधवा विवाह, बालविवाह विरोध तसेच स्त्री पुरुष समानता यासाठी त्यांनी आयुष्य वेचले. आजच्या पिढीसाठी सावित्रीबाईंचा आदर्श म्हणजे शिक्षण घ्या, प्रश्न विचारा, अन्यायाला विरोध करा आणि माणूस म्हणून जगायला शिका. ज्ञान हेच खरे शस्त्र आहे आणि शिक्षण हेच खरे स्वातंत्र्य आहे. हे विचार त्यांनी समाजामध्ये रुजवले. कार्यक्रमाच्या शेवटी आजच्या या प्रेरणादायी कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचे, शिक्षकवृंदांचे, विद्यार्थ्यांचे आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करून मी माझे सूत्रसंचलन इथेच थांबवते. धन्यवाद.